एका छोट्याशा खेडेगावात एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाचे नाव अनुज होते. ब्राह्मण अतिशय गरीब होता. नियमित पूजापाठ करत असे. रोज गावात भिक्षा मागत असे. मिळालेल्या भिक्षामध्ये ब्राह्मण जीवन जगत होता. त्या गावात अनेक मोठमोठे व्यापारी राहत होते. एके दिवशी एक धनाढ्य व्यापाऱ्याने अनुज ब्राह्मणाला बोलावून घेतले. व्यापाऱ्याने गरीब ब्राह्मणाला दोन चांगल्या दुभत्या गायी दान दिल्या. दानात मिळालेल्या दोन्ही गायी घेऊन त्या दिवसापासून त्या ब्राह्मणाचं दारिद्र्य पळालं. एकेकाळी शिळी भाकरी भाजी खाणार ब्राह्मण आज गावात दूध, दही, लोणी, तूप विकू लागला. विकून आलेल्या पैशातून घरातही दूध भाकरी खाऊ लागला. अनुज ब्राह्मणाच्या काय झाले काय माहीत, पण त्या दोनही सुंदर गायींवर एका चोराची नजर होती. चोराने ठरवले की योग्य संधी बघायची अन ब्राह्मणाच्या या दोन्ही गायी, असा त्या चोराचा बेत होता. एका अमावस्येच्या रात्री अंधारात तो चोर त्या गायी चोरून न्यायचे ठरवला. ब्राह्मणाच्या घरी जायचे, गायी पळवायचे. अमावस्या आली आणि चोर रात्री निघाला. जात असताना वाटेतच चोराला एक राक्षस भेटला. राक्षसाने चोराला विचारले, तू कुठे जात आहेस आणि का जातोस? चोर म्हणाला, मी अनुज ब्राह्मणाच्या गायी चोरायला चाललो आहे. चोराने राक्षसाला विचारले, तू कुठे चालला आहेस? राक्षस म्हणाला, अरे मी तर प्रत्यक्ष त्या ब्राह्मणालाच मारून त्याचे मांस खायला चाललो आहे. या ब्राह्मणानं मंत्र तंत्र करून मला दूर घालवतो आहे, त्यामुळे मला अन्न पाणी मिळत नाही. त्या ब्राह्मणालाच खाणार आहे. ब्राह्मण व राक्षस या दोघांचंही एकच लक्ष निघालं. दोघेही आता मित्र झाले. हे दोघं अनुज ब्राह्मणाच्या दारांत आले. दोघांनीही घरात डोकावून पाहिले.
त्यावेळी तो ब्राह्मण बिचारा शांत झोपला होता. राक्षस ब्राह्मणाला खायला जाणार तोच चोर म्हणाला, अरे थांब, मी आधी दोन्ही गायी घेऊन जातो, मग तू त्याला खा. त्यावर राक्षस म्हणाला, वा रे वा, तू गायींना नेताना त्या हंबरल्या तर तो जागा होणार नाही का? मग मी काय करू? राक्षसाचं हे म्हणणं चोराला पटेना आणि चोर आपली घाई सोडेना. असं करता करता आवाज वाढू लागले आणि वाद विवाद भांडणं चालू झाले. त्यात त्या दोघांनी आपल्या मोठ्या आवाजचं भान राहिलं नाही. ते आवाज ऐकून गायी हंबरल्या, कुत्राही भुंकायला सुरुवात केली. अनुज ब्राह्मणही झोपेतून जागा झाला. ब्राह्मणाने राक्षस अन चोराला पकडून आरडा ओरडा केला. त्या आवाजानं काठ्या मशाली घेऊन धावत आले. लोकांना पाहून राक्षस आणि चोर धूम पळून गेले. तात्पर्य, शब्दानं शब्द वाढवून वादविवाद करू नये. भांडणाने फायदा तर होणे दूरच, पण अनेकदा नुकसानच होते.